सोलापुरातील पूनम गेट परिसरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला परभणीमध्ये पोलिसांकडून सुरू असणारे कोंबिंग ऑपरेशन थांबवावे आणि संविधानाची विटंबना करणाऱ्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे दरम्यान परभणीतील कोंबिंग ऑपरेशन नाही थांबवलं तर यापुढे आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा युवा भीमसेनेकडून देण्यात आला आहे प्रथमता परभणी इथे झालेल्या जे संविधान शिल्पाच्या विठंबना त्याबद्दल प्रथमता मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या जा वतीने जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो आज परभणी इथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो त्या संविधानाची विठंबना होते आणि ते संतकजनक जर प्रतिक्रिया नोंदवत असतील कार्यकर्ते त्या कार्यकर्त्याला होमिंग ऑपरेशन करून बाया मुलं विद्यार्थ्यांना रक्तगोंबळ करतो या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे मला असं म्हणायचं आहे एक कोमिंग ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे आज त्या ठिकाणी पन्नासहून अधिक विद्यार्थी असेल महिला असतील यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे आज ज्या बाबासाहेबाने हो ही घटना लिहिली त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर आम्ही कदापि गप्प बसणार नाही आम्ही याच्या पुढेही उग्र पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू आज कशा प्रकारचं आंदोलन केलं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा पुतळा जाळून आम्ही आंदोलन केलं आहे कारण का की ही जे बाप आहे ते त्यांचं स्टेटमेंट होतं स्टेटमेंट ते म्हणतात ते आहे ज्यांनी ही घटना केली मनोरुग्ण तो तर देशद्रोहे आणि ह्या प्रकारे कोण जरी अशी घटना करत असेल त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांचे डोळे उघडावं म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा जाऊन आंदोलन केलेलं आहे